डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे ज्याची त्याची कालगणना. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका वात्रटिका सदरामध्ये 23 मार्च 2015 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे ज्याची त्याची कालगणना. आपले धर्म आपल्या श्रद्धा, आपले धर्म आपल्या श्रद्धा यांना मनापासून जपले जाते. आपले धर्म आपल्या श्रद्धा यांना मनापासून जपले जाते. तसे काळाला वर्षाचे परिमाण देऊन, तसे काळाला वर्षाचे परिमाण देऊन त्याला सुद्धा धर्मात मापले जाते, त्याला सुद्धा धर्मात मापले जाते, त्याला सुद्धा धर्मात मापले जाते. सदर वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. आपले धर्म आपल्या श्रद्धा, आपले धर्म आपल्या श्रद्धा यांना जसे मनापासून जपले जाते, आपले धर्म आपल्या श्रद्धा यांना जसे मनापासून जपले जाते, तसे काळाला वर्षाचे परिमाण देऊन, तसे काळाला वर्षाचे परिमाण देऊन त्याला सुद्धा धर्मात मापले जाते, त्याला सुद्धा धर्मात मापले जाते, त्याला सुद्धा धर्मात मापले जाते. सदर वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं. आपल्या तुपल्या भावनेचा, आपल्या तुपल्या भावनेचा प्रत्यक्ष काळालाही स्पर्श आहे. आपल्या तुपल्या भावनेचा प्रत्यक्ष काळालाही स्पर्श आहे. म्हणूनच प्रत्येक धर्माधर्माचे वेगवेगळे नवे वर्ष आहे. म्हणूनच प्रत्येक धर्माधर्माचे वेगवेगळे नवे वर्ष आहे, वेगवेगळे नवे वर्ष आहे. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. आपल्या तुपल्या भावनेचा प्रत्यक्ष काळालाही स्पर्श आहे. आपल्या तुपल्या भावनेचा प्रत्यक्ष काळालाही स्पर्श आहे. म्हणूनच प्रत्येक धर्माधर्माचे वेगवेगळे नवे वर्ष आहे. म्हणूनच प्रत्येक धर्माधर्माचे वेगवेगळे नवे वर्ष आहे, वेगवेगळे नवे वर्ष आहे. वात्रटिकेचं नाव ज्याची त्याची कालगणना. संपूर्ण वात्रटिका पुन्हा एकदा. आपले धर्म आपल्या श्रद्धा यांना जसे मनापासून जपले जाते, आपले धर्म, आपल्या श्रद्धा यांना जसे मनापासून जपले जाते तसे काळालाही वर्षाचे परिमाण देऊन, तसे काळालाही वर्षाचे परिमाण देऊन त्याला सुद्धा धर्मात मोजले जाते, त्याला सुद्धा धर्मात मोजले जाते. दुसरं आणि शेवटचं कोण, आपल्या तुपल्या भावनेचा प्रत्यक्ष काळालाही स्पर्श आहे. आपल्या तुपल्या भावनेचा प्रत्यक्ष काळालाही स्पर्श आहे. म्हणूनच प्रत्येक धर्माधर्माचे वेगवेगळे नवे वर्ष आहे. म्हणूनच प्रत्येक धर्माधर्माचे वेगवेगळे नवे वर्ष आहे, वेगवेगळे नवे वर्ष आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ज्याची त्याची कालगणना. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.